नमस्कार, नितीन वस्त्र निकेतन तुळशीबाग पुणे, पुन्हा एकदा स्वागत आहे. आज स्पेशली आपण एक छान व्हरायटी घेऊन आलो की तुम्हाला नेहमीसाठी वापरण्यासाठी, बाहेर येण्या जाण्यासाठी आणि रिच कलेक्शन जे की तुम्हाला कुठेही बघायला भेटत नाही असं कलेक्शन आपण घेऊन आलो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नवीन असाल तर नक्की यूट्यूबला, फेसबुकला आणि इंस्टाला फॉलो करून ठेवा, कारण नवीन व्हिडिओ छान असे येणार आहेत तुम्हाला. जर वेगळं कलेक्शन बघायचं असेल आणि युनिक कलेक्शन बघायचं असेल, रेट रिझनेबल, क्वालिटी एक नंबर, तर नक्की फॉलो करा आणि व्हिडिओ आत्ता शेवटपर्यंत बघा. ह्या साडीचा रेट पण सांगणार आहे, कारण हे युनिक असणार आहे. मस्त साड्या आहेत, कलमकारी असणार आहे, त्या प्रॉपर कलमकारी सिल्कमध्ये, रॉ सिल्क मटेरियल असतं, कलमकारी मटेरियल आहे, खूप छान आहेत. आता बघा, ही साडी असणार आहे वारली प्रिंटमध्ये कलमकारी. आणि मेन म्हणजे ह्या साड्याचं खासियत अशी की हे युनिक असतं, युनिक डिझाईन असतात आणि छान दिसतात ह्या साड्या अंगावरती. ह्या साड्याला रॉ सिल्कवरती कलमकारी, रॉ सिल्कवरती वारली, रॉ सिल्कवरती असे वेगवेगळे पॅटर्न तुम्हाला बघायला भेटणार आहेत. याची रेंज तुम्हाला फार छान असते. हा असणार आहे पदर ह्या साडीचा, पदरवरी पण बघा वारली प्रिंट आहे. खूप रिच कलेक्शन आहे, एकदम लाईट वेट साडी आहे. आणि ह्या साडीची एक खासियत म्हणजे ह्या साडीला तुम्हाला कुठलंही मेंटेनन्स वगैरे नाहीये, वॉशेबल आहेत. घरी धुवून ब्रश वॉश, मशीन वॉश कशा पण धुवू शकता. ह्या साड्या अशा आहेत, एकदम लाईट वेट असते. आणि छोट्या मोठ्या फंक्शनला तुम्हाला बाहेर यायला जायला वगैरे अशी पटकन साडी हवी आहे तर ह्या साड्या ऑप्शनमध्ये खूप छान असतात. यात तुम्हाला कलर्स पण दाखवतो. ह्या साडीत असणारा ब्लाऊज पीस बघा, ब्लाऊज पीस पण असा प्रिंटेड दिलाय कॉन्ट्रास्टमध्ये, खूप सुंदर कलेक्शन आहे लाईट वेटमध्ये. आणि हे रॉ सिल्क असतं मटेरियल, त्यामुळे वापरायला फार छान असते, फुगत वगैरे नाही, टोचत नाही, सगळं छान आहे त्या साड्यामध्ये. तुम्हाला असं कुठेही तुम्हाला हे नाहीये. आता ही असणार आहे कलमकारी, ह्याला डिजिटल प्रिंट पण आपण म्हणू शकतो. ही पण साडी एकदम लाईट वेट असते. हे बघा, ही साडीचा पॅटर्न ऑरेंज कलर असणार आहे आणि बॉर्डरला असे फ्लॉवर प्रिंट दिलेले आहे. फ्लॉवर प्रिंट खूप छान आहे. प्रिंट म्हणजे ही निघणारी पडणारी नाहीये, ह्याच्यामध्येच ऍड असते ही प्रिंट, हे लक्षात घ्या. त्याच्यामुळे तुम्ही ही कशीही धुवा, कशीही वापरा आणि नो मेंटेनन्स अशी साडी. ह्याचा पदर पण तुम्ही बघा काय सुंदर दिला ह्या साडीचा पदर वगैरे. हे सगळे कलमकारीचे डिझाईन आहेत, एकदम लाईट वेट ती साड्या आहेत ह्या, लाईट वेट आणि रॉ सिल्क मटेरियल असल्यामुळे तुम्हाला खूप रिच अंगावर दिसतात ह्या साड्या. हे बघा, आता ही साडी वगैरे अंगावर तुम्हाला फार छान बसते पण, दिसते पण आणि वॉशेबल आहेत. त्याच्यामुळे बिनधास्त शॉपला एकदा नितीन वस्त्र निकेतनला व्हिजिट करा, कारण ह्यामध्ये कलेक्शन भरपूर आहे. ह्या साड्याची खासियत की तुम्हाला वेगळा ब्लाऊज घ्यायची गरज लागत नाही. ह्याचा ब्लाऊज पण तुम्हाला असा प्रिंटेड वगैरे दिला, काय सुंदर दिला बघा ब्लाऊज पीस. एक नंबर कलेक्शन आहे जे की तुम्हाला रोज वापरण्यासाठी, असं आपल्याला किंवा पटकन वापरायला पाहिजे, मेंटेनन्स पण नाही पाहिजे, अशा साड्या असणार आहेत ह्या. असंच कलेक्शन तुम्हाला बघायचं असेल तर पेजला नक्की फॉलो करा, यूट्यूबला फॉलो करा, इंस्टाला फॉलो करा, कारण ह्या साड्या नो मेंटेनन्स असणार आहेत. ह्या साड्याची प्राइस असणार आहे फक्त 975, 950, 1050. खूप रिच साड्या आहेत, कारण युनिक कलेक्शन असणार आहे लाईट वेटमध्ये. आपली आजी वगैरे, आई वगैरे की त्यांना लाईट वेट साड्या घ्यायच्यात तर हे ऑप्शन भरपूर सुंदर आहेत आणि दिसतात अंगावरती फार छान. लाईट वेट असल्यामुळे एक नंबर कलर कॉम्बिनेशन असणार आहे ते. आता ही पण एक साडी आहे, कलमकारी सिल्क म्हणतात ह्या साडीला. हे तुम्ही कलमकारी म्हणू शकता. हे बघा, हे पूर्ण असे डिझाईन फार छान असते या साड्याची. हा असणार आहे पदर वगैरे, सुंदर आहे बघा. हे कलमकारी प्रिंट वगैरे नाहीये, पूर्ण विविंगचं मटेरियल असतं ह्या साडीला. म्हणजे निघायचा पडायचा तुम्हाला काहीही विषय नाही ह्या साड्याचा. हे बघा काय सुंदर साडी आहे बघा, एकदम लाईट वेट, होम वॉश, घरी धुवून तुम्ही ह्या साड्या बिनधास्त वापरा, काहीही प्रॉब्लेम नाही. आता हो का, हे ब्लाऊज पीस काय सुंदर दिलाय, कॉम्बिनेशन एकदम रिच आहेत. यात तुम्हाला 5-5 6-6 कलर्स बघायला भेटतील. ह्या साडीची तुम्हाला प्राइस पण सांगतो, खूप सुंदर आहे साडी. ह्या साडीची प्राइस बसणार आहे फक्त 975 रुपयाला. काय सुंदर साडी आहे बघा, नो मेंटेनन्स साडी. ज्यांना हवी आहे त्यांनी नितीन वस्त्र निकेतनला व्हिजिट करा. तुळशीबागेमध्ये 5 मजली शोरूम आहे या साड्याचं. हे बघा ही साडी तुम्हाला आपण दररोज घ्यायच्या द्यायच्या म्हणजे रोज वापरायच्या वगैरे साड्या दाखवतोय, कारण सुंदर कलेक्शन आहे, कमी बजेटमध्ये रिच दिसतात आणि कुठेही बघायला भेटत नाहीत. प्रिंटेड शिफॉन जॉर्जेट हे तुम्हाला कुठेही बघायला ह्या रेटला बघायला भेटतं, पण आपल्या प्रिंटेड नको असतात. प्रिंटेड सोडून थोडं वेगळं अंगावरती रिच दिसलं पाहिजे अशा साड्या आहेत ह्या, की ते तुम्हाला 10 जणांना विचारलं पाहिजे कुठून आणली साडी, हे असं कलेक्शन. आता हा पण मस्टर्ड कलर आहे बघा, हा पण सुंदर कॉम्बिनेशन आहे या साडीचं. वा, ही बघा ही sari proper Warli print, mustard colour असणार आहे. ह्या साडीची प्राइस बसणार आहे तुम्हाला फक्त 950 रुपयाला, जे की तुम्हाला प्रिंटेड वगैरे वापरून कंटाळा आलाय, अंगावरती थोडं रिच दिसायला पाहिजे बाहेर यायला जायला वगैरे, पण नो मेंटेनन्स अशा साड्या. अशा हव्या असतील तर शोधताय तर नक्की शॉपला व्हिजिट करा, कारण खूप कलेक्शन मस्त आलेलं आहे लाईट वेटमध्ये. याची रेंज पण तुम्हाला 850 ते 1050 अशी रेंज आहे. ह्याच्यात व्हरायटी तुम्हाला टू मच आहे, व्हरायटीचा काहीही प्रॉब्लेम नाही आहे. एकदा या शॉपला व्हिजिट करा, कारण नवीन व्हरायटी नवीन कन्सेप्ट आपण काहीतरी वेगळं घेऊन यायचा प्रयत्न करत असतो नितीन वस्त्र निकेतनमध्ये. खूप रिच एक नंबर आहे. व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करा आणि नवीन असाल तर आपल्या पेजला नक्की फॉलो करून ठेवा, कारण नवीन व्हिडिओ नवीन कन्सेप्ट आणि कमी बजेटच्या साड्या की जे नो मेंटेनन्स अशा आपण घेऊन येण्याचा प्रयत्न करत असतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि तुम्हाला कुठले व्हिडिओ पाहिजे साड्यांचे ते नक्की कमेंट करून सांगा, आपण ते बनवण्याचा प्रयत्न करू, ते अवेलेबल करण्याचा प्रयत्न करू. तुम्हाला जे हवंय त्याचा व्हिडिओ आपण नक्की प्रोव्हाइड करू, व्हिडिओ बनवूया, त्यासाठी नक्की फॉलो करा.